नमस्कार मला यूट्यूबचे पोरं पोरी होत, आज तुमच्यासाठी लय खतरनाक व्हिडिओ घेऊन आली बरं. व्हिडिओ असा आहे की केक कसा बनवायचा. तर केक पहा, चॉकलेट केक आहे. केक कसा बनवायचा, काय बनवायचा, फक्त मा संग राहा. आठ दहा मिनिट फक्त तुमचे मागतो बा, फक्त मा संग राहा या व्हिडिओ पाहायलो, कारण व्हिडिओच तसा आपण खतरनाक आणला तुमच्यासाठी. तर चला ध्यान द्या बरं पोट्टे हो मस्त. तर हा पा, हा हाफ के जी अर्धा के जी स्पॉन्ज आहे, चॉकलेट स्पॉन्ज. हा बे बटर पेपर काढा लागते. आणि आता याच्या मी मस्त तीन लेअर कापतो. ते कशा कापतो, काय कापतो, तुम्हाला खरोखर जर केक शिकायचा असेल तर एक मा चॅनल आहे बा शीतल केक, त्याच्यावर दुनियाभरचे व्हिडिओ आहेत ना, लय व्हिडिओ आहेत केकचे. केक कसा बनवायचा, स्पॉन्ज कसा बनवायचा, क्रीम कशी तयार करायची, काय काय भांडे लागतात, काय काय साहित्य, काय लय काय काही आहे बुवा त्याच्यात. तर तुम्ही त्या चॅनलले सबस्क्राईब करा. तुम्हाला जर खरोखर केक शिकायचा असेल का तुमच्या बायकोले शिकायचा असेल का कोणी बी जे माय भाऊ गिऊ असतील त्याला शिकायचा असेल तर प्लीज माय त्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हटलं आता हे पहा, मी त्या स्पॉन्जच्या केल्या बा तीन लेअर कापल्या मस्त. आता हे आहे चॉकलेट आणि हे पांढरी आहे क्रीम. आता मी चॉकलेट या क्रीममध्ये टाकलं आणि आपल्याला काय करावं लागते आता, हे चॉकलेट पूर्ण या क्रीममध्ये मिक्स करावं लागते. आणि हे क्रीम आपल्याला त्या जे लेअर आपण कापल्या का नाही स्पॉन्जच्या, त्याच्यावर हे आपल्याला मस्त फैलावं लागते. तर हे चॉकलेट मी कसं बनवलं, काय बनवलं, पूर्ण तुम्हाला पुरी माहिती देतो मी, फक्त माझ्यासोबत राहा तुम्ही. तर हे पहा, हे डार्क कंपाऊंड चॉकलेट आहे, याचंच मी ते चॉकलेट गनाश बनवलं. तर हे अर्धा किलोचं पाकीट आहे. तर आपल्याला पन्नास ग्रॅम चॉकलेट लागणार आहे बा, माहीत आहे, कारण चॉकलेट आपल्या डिमांडच अशी होती की मला पुरा चॉकलेट केक पाहिजे. तर चला मग आता आपण चॉकलेट गनाश तयार करू. तर त्याच्यासाठी मी काय केलं, हे पहा गरम पाणी ठेवलं एका भांड्यातनी, तुम्ही कढईत ठेवू शकता. आणि हे एक डबा घेतला, त्या डब्यातनी हे पन्नास ग्रॅमचं जे चॉकलेट होतं ते चांगलं खोळलं, मस्त बारीक केलं आणि त्याच्यातनी हे दूध टाकलं. आता हे मस्त बॉईल करायचं आणि बॉईल केल्यानंतर ते बिलकुल मेल्ट होते, पतलं होते. ते तुम्ही पहा, ते पतलं होऊ राहिलं आता. आता हे चॉकलेट आपल्याला त्या क्रीममध्ये यूज करायचं. आता कसं करायचं, काय करायचं ते पुढे पहा, पुढे सांगतो मी तुम्हाला. आता हा आहे टर्निंग टेबल, याच्यावर थोडीशी मी क्रीम लावली आणि त्याच्यावर हे पहिली लेअर ठेवली स्पॉन्जची. आणि त्या स्पॉन्जले शुगर सिरप, हे साखर पाणी आहे, या साखर पाण्यानं त्या स्पॉन्जले पूर्ण म्या बिलकुल सोप केलं है ना. आणि हे पायपिंग बॅगमध्ये जे क्रीम आपण बनवली होती, चॉकलेट आणि पांढरी क्रीम होती ना व्हाईट, ते हे क्रीम आहे. हा पहा, याचा कलर झाला असा चॉकलेटसारखा. आणि आता हे क्रीम पुरी फैलवली मस्त.
आणि याच्यावर आता हे चॉकलेट टाकलं, चॉकलेट गनाश आहे याच्या याच्यावर टाकलं आणि आता याच्यावर दुसरी लेअर जाणार आहे चॉकलेटची, दुसरीवाली. तर खरंच मित्रांनो, तुम्हाला जर खरोखर मस्त केक शिकायचे जर असतील तर मला एक चॅनल आहे शीतल केक म्हणून, दुनियाभराचे व्हिडिओ पडेल त्याच्यात. केक कसा बनवायचा, क्रीम कशी तयार करायची आणि कोणकोणते केक, दोन दोन तीन तीन लेअरचे केक, दुनियाभरचे केक आहेत त्या व्हिडिओ व्हिडिओ आहेत त्याच्यात मला दुनियाभरचे. शीतल केक नावानं चॅनल आहे ते एक मला, तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही त्याची लिंक आणि तुम्ही पाय जाते है ना. तर हे पहा, आपण दुसरी लेअर तर लावली, त्याला मस्त क्रीमनं प्लेन करून टाकलं, मस्त फिनिशिंग दिली मस्त क्रीमनं. आता आपण याच्यावर गनाश टाकू डबल बी. हे सेकंड लेअर होती, याच्यात गनाश टाकायचा आता आणि याच्यावर आणखीन तिसरी लेअर टाकायची. व्हिडिओ एवढाच फास्ट केला ना तुम्हाला काय सांगू, कारण तुम्ही थकून गेले असते बरं व्हिडिओ पाहू पाहू, म्हणून मी म्हटलं चला बा स्पीडमध्ये करतो थोडा व्हिडिओ. तर हे तिसरी लेअर मी टाकली स्पॉन्जची आणि आता याला बी मस्त पाण्यानं एकदम बिलकुल सोप करून टाकलं, साखर पाणी आहे, शुगर सिरप. आणि आता मस्त बिलकुल हे जे क्रीम आहे ना हे पुरे फैलून द्यायची आणि एकदम मस्त फिनिशिंग द्यायची या केकले. तुम्ही पा पहिले केक पा, लय मेहनत आहे बरं याच्यात, पण टेस्ट अरे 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 एक नंबर टेस्ट असते. तुम्ही हा होममेड केक जर खाल्ला ना तर तुम्ही ना जे बेकरीवाले केक असतात ना ते भुलून जासाल. ते किती दिवसाचे स्पॉन्ज ठेवले असतात हे तुम्हाला माहीत नाही. ते तुम्हाला सांगतील की आम्ही आत्ताच बनवला केक, फ्रेश केक आहे असे ते म्हणतील तुम्हाला. आता हे फिनिशिंग दिली मी एक नंबर फायनल फिनिशिंग दिली आणि त्याच्यावर हे चॉकलेट गनाश टाकला. आता या गनाशले या चॉकलेटले आपल्याला पुरे या केकवर फैलावायचं आहे. मी काही बा बेकरीवाल्याची काही बुराई करत नाही, पण जो अनुभव मला आला, कारण होममेडवाले हे तुम्हाला फ्रेश केक बनवून देतात. आणि गोष्ट अशी आहे बा आजकाल आहे की नाही, काय नाही आता काय काही खा पण कसं चांगलं खा, एवढं म्हणणं आहे तुम्हाला. म्हणून म्हटलं तुम्ही तुमच्या घरी तुमच्या बायकोले तुमच्या बहिणीले तुम्ही केक शिकू शकता. तर हे व्हिडिओ माय पाहा लावा आणि व्हिडिओ जर चांगला वाटला तुम्हाला तर एक लाईक सबस्क्राईब करा आणि शेअर करा, कारण ताज ताजं कोणी बी खायला मागं पुढे करत नाही बुवा. कारण बेकरीचं असं आहे आठ पंधरा दिवसाचे केक असतात, महिन्याचे असतात, त्याचं तुम्हाला काही घेणं देणं नाही ठेवत. ते फक्त म्हणतात की नाही नाही आम्ही तुम्हाला फ्रेश केक बनवून दिला बा, है ना.
आता कोण्या बेकरीवाल्याचे मन जर दुखवले असतील तर माफ करा बुवा, जे आहे ते म्हणून मी सांगितलं माया पुऱ्या पब्लिकले, माया फ्रेंडले, माया यूट्यूब फ्रेंडले. आता तुम्हाला जर वाईट वाटत असेल तर माफ करा बा मला. मला असं वाटतं की माझी पब्लिक ना चांगली खाल्लं पाहिजे, जे गोष्ट चांगली आहे त्यानं ते चांगली खाल्ली पाहिजे, त्याच्या सेहतसाठी आहे ना. आणि मी कलर बी जास्त टाकत नाही रे बा केकमध्ये, मी लिमिटशीर कलर यूज करत असतो याच्यात. हा पहा, हे आपलं नोझल आहे एक आर फोर्टीनचं नोझल आहे. या नोझलनं मी मस्त डेकोरेशन देऊ राहिली. पा फायनल फिनिशिंग पूर्ण मॅ चॉकलेट जे गनाश होतं ना त्यानं पूर्ण कवर केलं. आणि पंधरा वीस मिनिट हा केक मी फ्रीजमध्ये ठेवला सेट होण्यासाठी. तो सेट झाला मस्त. आणि आता हे मस्त डिझाईन दिली डेकोरेशन. आणि आता जे नोझल होतं आपलं त्याच त्याच नोझलनं मी खाली बॉर्डर दिली. एक नंबर केक झाला का नाही बघ बघू शकता तुम्ही. पहा एक नंबर खतरनाक केक झाला का नाही. तर व्हिडिओ मी तुमच्यासाठी चांगला आणला ना तर भरभरून मग व्हिडिओले ना लय प्रतिसाद द्या बरं. आणि हा पहा आता याच्यावर आपल्या डेकोरेशन द्यायचं केकवर. आता पहा हे चॉकलेट बॉल आहे, याच्यावर मस्त डेकोरेशनसाठी दिले ते. आणि पहा आता आपला केक किती एक नंबर दिसते. आणि या केकवर मस्त जे गोल्डन मनी आहे ते टाकून द्यायचे, गोल्डन नसले तर सिल्वर टाकायचे. आणि पहा कसा केक आता खतरनाक दिसते आपला. आणि तुम्हाला जर केक आवडला असेल, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि दुनियाभरचे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर मग एक शीतल केक नावानं चॅनल आहे, त्याचं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देतो, त्या लिंकवर जाऊन टच करा आणि बिलकुल दुनियाभरचे व्हिडिओ पहा. तर सांगा मला केक कसा आवडला तर कमेंट करून सांगा. बाय बाय, परत भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. बाय बाय पोट्टे हो.